अय दीदी.
हा, बोला ना काका.
हा दीदी, मला एक 10वाला बिस्किटचा पुडा आणि दोन शेंगदाण्याच्या पुड्या दे मला. ठीक आहे.
हे घ्या काका.
हॅलो हॅलो.
ओ काका, ओ काका, ओ काका, ओ काका, ओ काका.
हा, बोल ना बाळा, काय झालं?
ओ काका, ओ काका, तुमचे पैसे परत घेऊन जा.
माझे पैसे बाळा, मी तुला 20 रुपये दिले ना, बरोबर झाले की.
नाही काका, तुम्ही 20 नाही 50 रुपये दिले, तुमचे 30 रुपये परत घेऊन जा.
नाही बाळा, माझ्याकडं 20 अरे, ठीक आहे, ठीक आहे. मला सांग दीदी, मी तुला 50 दिले होते. तू जर विचार केला असता तर हे 30 रुपये तुलाच ठेवायचे. तर आत्ताच्या कलयुगामध्ये इतकी चांगली लोकं नाही आहेत की असे लोकांना लुबाडतात, फसवतात की मी आज तुला 50 दिले, तू ठेवून घेतले असते ते 30 रुपये जे राहिलेले. जाऊ द्या, मला फोन आला, मी फोनच्या नादात विसरून चाललो होतो. पण तू नाही, तू काय की तू तुझी इमानदारी दाखवली. तू म्हटली नाही, काकांना हे 30 रुपये परत दिले पाहिजे. तू विचार केला असता तर ते 30 रुपये तू तुझ्याजवळ ठेवले असते, तर तू तसं नाही केलं. तू ते 30 रुपये परत मला देण्यासाठी माझ्या पाठीपाठी मागं आली. म्हणजे किती ही तुझी इमानदारी आहे. ह्या बाबतीत सॅल्यूट आहे तुला माझा दीदी, बाळा, ह्या बाबतीत सॅल्यूट आहे. खरं मानलं तुला, छान.
कसं आहे ना काका, माझ्या वडिलांची शिकवण आहे, हरामचं खायचं नाही आणि आपल्या कष्टाचं सोडायचं नाही.